नमस्कार, Agri smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक चपातीचा चटपटीत असा नाश्ता बनवणार आहोत आणि हा नाश्ता एकदा केलात आणि खाल्लात की परत परत नक्की बनवाल. त्याचप्रमाणे तुमची मुलं जर खाणार असतील तर तीसुद्धा आई मला हेच परत करून दे नक्की सांगतील. तर त्यासाठी मी इथे राहिलेल्या चपात्या आहेत माझ्याकडे, मी 4 चपात्या राहिलेल्या होत्या त्या घेतलेल्या आहेत. या शिळ्या चपात्यासुद्धा चालू शकतात किंवा ताज्या. तर त्याप्रमाणे ह्या चपातीचे तुकडे मी असे बारीक तयार करून घेतलेले आहेत आणि हे बारीक तुकडे तुम्ही एकदम बारीक मिक्सर लावूनसुद्धा घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने सुद्धा तुकडे करून घेऊ शकता. तर इथे तेल वापरले आहे 2 चमचे. तेल चांगलं गरम करून कडकडीत तयार करून घ्यायचं आहे. त्यामध्ये 1 टीस्पून टाकलेलं आहे जिरं. जिरं चांगलं तडतडलं की राई टाकणार आहोत 1 टीस्पून आणि हिंग टाकणार आहोत चिमूटभर. तर हे चांगलं तडतडून झाल्यानंतर ह्यामध्ये एक मोठा कांदा टाकलेला आहे. तुम्ही जितकं कांदा जास्त टाकाल तितका हा नाश्ता खूप अगदी चटपटीत आणि छान तयार होतो. तर इथे मोठा कांदा घेतलेला आहे, त्याचप्रमाणे चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, कारण की चपातीमध्ये नेहमी मीठ कमी असतं, खूप असतं असं नाही, त्यामुळे याच्यामध्ये मी मीठ थोडंसं बाहेरून टाकलेलं आहे. त्याचप्रमाणे हळद घेतलेली आहे अर्धा टीस्पून आणि तुम्हाला तिखट किती आवडते त्याप्रमाणे तुम्ही इथे तिखटचा वापर करू शकता. हा माझा साठवणीचाच घरचाच मसाला होता, तो थोडा तिखटसुद्धा आहे आणि कलरलासुद्धा छान आहे. तर इथे चांगले मसाले परतून घेतले. त्यानंतर ही जी चपाती तुकडे करून घेतलेले होते ते चांगले असे मिक्स करून घेतलेले आहे. तुम्ही एकदा नक्की तुमच्या घरामध्ये ट्राय करा, कारण की तुमच्या फॅमिलीला आणि तुमच्या मुलांना नक्की आवडतील ही गॅरंटी देते तुम्हाला. आणि अगदी चटपटीत तयार होणारा हा नाश्ता आहे. तर आता इथे पहा, छान अशी चपाती ही परतून घेतलेली आहे किंवा पोळी चांगली परतून घेतलेली आहे. ह्यावरती आता आपण टाकून घेणार आहोत लिंबू. लिंबू पिळल्याने किंवा तुमच्याकडे जर चाट मसाला असेल तर तेही सुद्धा चालेल. तर ह्यामध्ये टाकल्यामुळे अगदी चटपटीत असा हा नाश्ता तयार होतो. आता इथे मी अर्ध्या लिंबूचा वापर केलेला आहे. तर आता इथे त्याच्यानंतर कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे आणि ती सुद्धा सगळीकडनं पसरवून घेतलेली आहे. कोथिंबीरने सुद्धा स्वाद खूप सुंदर येतो. तर आता आपली इथे हे चटपटीत चपाती किंवा चटपटीत जो नाश्ता आहे तो तयार झालेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला? अगदी 2 मिनिटाची रेसिपी होती, झटपट आणि तुमच्या पोटभरीचे असा नाश्ता आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली का? आवडली असेल तर जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणीपर्यंत नक्की शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. साईडची बेल आयकॉन आहे दिलेली ती सुद्धा दाबा, जेणेकरून माझे जे नवीन नवीन रेसिपी येते ते तुमच्यापर्यंत लगेच पोहोचवतील. धन्यवाद.